ब्रिटीश संसदेतील हाऊस ऑफ कॉमन्समध्ये आयोजित एका बहुसांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सनातन धर्माचे महान शिक्षक, गुरु आणि तत्वज्ञ आदि शंकराचार्य यांनी रचलेल्या आध्यात्मिक ग्रंथसंपदेतून तयार दि वर्क्स ऑफ AadiShankaracharya या शृंखलेच्या सांगीतिक मालिकेचे प्रकाशन नुकतेच करण्यात आले, अशी माहिती पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत सुप्रसिद्ध गायिका पद्मश्री AnuradhaPaudwal व KavitaPaudwal यांनी दिली. या पत्रकार परिषदेमध्ये दि वर्क्स ऑफ AadiShankaracharya व आदिगुरू शंकराचार्य लिखित सौंदर्य लहरीचे सादरीकरण आणि लोकार्पण याविषयी माहिती AnuradhaPaudwal तसेच KavitaPaudwal यांनी पत्रकारांना दिली. यावेळी बोलताना AnuradhaPaudwal म्हणाले की, आदिशंकराचार्यांच्या तत्त्वज्ञानामुळे आणि सनातन धर्माच्या शिकवणीमुळे वेदांच्या शुद्ध शिकवणीचा उपयोग राजांसह अगदी सामान्य व्यक्तीलाही होतो. भारतातील सर्वोत्कृष्ट ज्ञान हे परकीय आक्रमणकर्ते आणि सामान्य माणसापासून दूर जाऊ लागले होते व त्यातील अनेक भ्रामक कल्पनाही जनसामान्यांमध्ये रुजल्या होत्या. परिणामी समाज आपल्या ध्येयापासून भरकटू लागला होता. आदि शंकराचार्यांनी वेदांमधील ज्ञान दिले, ज्यामुळे भौतिक आणि आध्यात्मिक यश प्राप्त करणे शक्य झाले. ते एक परंपरावादी होते. त्यांनी परंपरांना सौम्य केले नाही किंवा त्यांचा चुकीचा अर्थ लावला नाही, पण त्याचबरोबर ते देव उपासक म्हणून मूळचा अभिमान राखून ठेवला. AnuradhaPaudwal म्हणाले की, सनातन धर्माची अधिकतर वेळी चुकीची व्याख्या केली जाते, पण सत्य हे आहे की तत्त्वज्ञान कालातीत आणि वैश्विक तत्त्वज्ञान आहे, जे वैयक्तिक बलस्थाने, सुसंवाद आणि सर्वसमावेशक पद्धतीचा प्रसार करतात.
की बा आपलं अ, हे, अ, भारताचं हेरिटेज इतकं इतकं श्रीमंत, इतकं रिच आहे. फॉर एक्झाम्पल, आता ब- आपल्या आदिशंकराचार्यांना आपल्याला जग हे मिथ्या आहे हे पहिलं सांगणारे AadiShankaracharya. It is only perception. पण तीच गोष्ट ज्या वेळेला बाहेरच्या तीन लोकांनी त्याच्यावरती स्टडी करून क्वांटम फिजिक्सच्या नावावरती ज्या वेळेला त्यांनी ते संबंध जगासमोर मांडलं, तर त्यांना नोबेल पीस मिळाली आणि हा हा नोबेल प्राईज मिळालेला आहे. आणि अ, पण आपण त्यां- म्हणजे त्यांची बाबा नाही करायचं असं नाही, पण ओरिजिनेट कुठून झालं तर we should be proud of our heritage. आपल्याला हेरिटेज आपलं माहिती पाहिजे. It is not about की तुम्ही अ, दोन उदबत्त्या आणि एक दिवा. It is not about that. It is about a discipline आणि आपल्या कल्चरचा आपल्याला अभिमान असणं हे तर पाहिजेच.
आणि जे मी तुमच्याशी बोलते, तुम तुम हे अशाच तऱ्हेचा आम्ही एक जवळजवळ दीड तासाचा कार्यक्रम होतो.
एकंदरीत एकंदरीत त्याकरता काही कार्यक्रम काही आहे?
त्याच्यामध्ये आदिशंकराचार्याच्या जेवढ्या रचना आहे, रामभुजंग स्तोत्र आहे, भजगोविंदम आहे त्याच्यामध्ये, मग आत्ताच जे सौंदर्य लहरी आहे, गणेश पंचरत्न आहे, महिषासुर मर्दिनी स्तोत्र आहे, असं सर्व मिळून त्याचं सिनॉप्सिस वरून आम्ही साधारण दीड तासाचा कार्यक्रम आम्ही करतो. बेसिकली त्याचा त्याचा उद्देश आहे त्यांच्यामध्ये अवेअरनेस यायला पाहिजे की आपले धर्मगुरू AadiShankaracharya आहेत आणि त्यांनी सनातन लोकांना एकत्र आणण्यासाठी केलेलं, नाही का डिवाइड करायला नाही. आता सुरुवात आम्ही केलेल्या त्या भारत मंडपममध्ये केलं, HouseofCommons मध्ये केलं, आता आज तुमच्या समोर एक छोटस फक्त सौंदर्य लहरी केलं. तसं आम्ही आता कॉर्पोरेट्सना अप्रोच करतोय की त्यांच्या अॅन्युअल फंक्शनला किंवा स्पेशली म्हणजे लोकांनी येऊन they should be aware की कोण AadiShankaracharya. अतिशय सुंदर, खूपच सुंदर. कारण त्यांना ज्यावेळेला आम्ही ग्लोरी ऑफ सनातन ह्या नावाखाली आम्ही ज्यावेळेला त्याचं what Sanatan stand for हे ज्यावेळेला एक्सप्लेन केलं तर एव्हरीबडी सगळेजण रिलेट करू लागले म्हणजे त्याच्याबरोबर. You know Sanatan is फक्त वे ऑफ लाईफ, म्हणजे ज्या ज्याप्रमाणे युनिव्हर्सने आपल्याला हे आखून दिलेलं आहे की सगळे तुम्ही वसुधैव कुटुंबकम मध्ये येतात. आपण जर का किती म्हटलं की नाही मी ह्या जातीचा नाही त्या जातीचा आहे, तर कोणाकडनं आठवा सूर लागलेला नाही ना, सात सुरामध्येच गावं लागतं. किंवा जे अल्फाबेट्स आहेत आपले ते ए आणि झेड, तर एच्या आधी नाही काही नाही झालं आणि झेडच्या नंतर काही नाही झालं. कुठलीही लँग्वेज असो, कुठलाही धर्म असो आणि काही असलं तरी युनिव्हर्सने आखून दिलेल्या काही गोष्टी आहेत. सूर्य सगळ्यांसाठी एकच आहे, म्हणजे ह्याच्यासाठी हा सूर्य आणि त्याच्यासाठी दुसरा सूर्य असं नाही. तर we have to म्हणजे ज्यावेळेला आपण युनिव्हर्सच्या भाषेने ज्यावेळेला आपण त्यांनी आखून दिलेल्या ह्याच्यावरती चालू, त्यावेळेलाच या जगामध्ये हार्मनी येईल.
शिव शक्त्या युक्तो यदि भवति शक्तः प्रभवितुं न चेदेवं देवो न खलु कुशलः स्पन्दितुमपि, न खलु कुशलः स्पन्दितुमपि. अतः स्वाराध्या हरिहर विरिञ्चादिभिरपि प्रणन्तुं स्तोतुं वा कथमकृतपुण्यः प्रभवति कथमकृतपुण्य प्रभवति। स्तबकमकरन्दस्मृतिझरी दरिद्राणां चिन्तामणि गुणनिका जन्मजलधौ निमग्नानां दंष्ट्रा मुररिपुवराहस्य भवति, मुररिपुवराहस्य भवति। त्वदन्य पाणिभ्याम् अभयवरदो दैवतगणः त्वमेका नैवासि। प्रकटितवराभीत्यभिनया, प्रकटितवराभीत्यभिनया।